नमस्कार मित्रांनो, हा आपला 3 एकरचा टरबूजचा प्लॉट आहे आणि याला आता 45 दिवस झालेले आहेत आणि आता याची सध्या सेटिंग चालू आहे. आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे की थंडीच्या वातावरणामध्ये सेटिंग अशी चांगली होत नाही. तर आपण ह्या सेटिंग होण्यासाठी एक जुगाड केला आहे आणि सेटिंग होण्याकरिता आपल्याला माहीत आहे की मवळाच्या माशाची गरज असते आणि मवळ्याची पेटी आणायची म्हणलं तर 5, 6, 7 हजार त्याची प्राईज आहे आणि ती आपल्याने अन्न होत नाही. हे बघा सेटिंग, हे बघा सेटिंग चालू आहे आणि आपण याची सेटिंग चांगल्या प्रकारे होण्यासाठी बघा आपण एक जुगाड केला आहे, मी तुम्हाला दाखवतो. थांबा, जुगाड दाखवतो. हे बघा, ही पेटी दिसते का पेटी? हे काय पेटीपाशी मोळ, हे बघा दिसायला का मधमाशा? याच्यामध्ये आम्ही मोहळं आणलेलं आहे आणि ते कमी जास्त 4 ते 5 दिवस झाले.